नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी सविस्तर हालचाली बघणार आहोत. चला सविस्तर बघूया. केंद्र सरकारने यंदा कापसाच्या हमीभावात आठ टक्क्यांची वाढ केली आहे. मध्यम लांब धाग्याच्या कापसाचा भाव सात हजार सातशे दहा रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपये हमीभाव जाहीर केला आहे. यंदा आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती आणि देशातील बाजारातील परिस्थिती पाहता कापसाचा भाव हा दबावात राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस विक्रीचे नियोजन हे हमीभावानेच करावे आणि तेच फायदेशीर राहणार आहे. हमीभावाने विक्रीचे नियोजन फायदेशीर राहणार आहे. देशात यंदाही कापसाचे भाव दबावात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा सी सी आयला हमीभावाने कापूस विक्री करणे फायदेशीर ठरणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी आवश्यक ती तयारी आधीपासूनच करावी. सात बारा उतार्यावर पिकाची नोंद, खरेदीसाठी वेळेत नोंदणी, सी सी आयच्या गुणवत्ता निकषांचे पालन करणे आवश्यक आहे. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर इतरांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.